नमस्कार दोस्तांनो, बघा सकाळ सकाळी पूजा ताईला कानातलं घ्यायला आलोय बघा. आबा म्हणला एकदाशी घेऊन टाक, तिच्या मागची कटकट काढ म्हणला, आपल्याला लय त्रास द्यायला लागले.
मग काय तर.
म्हणून बघा आबाला घेतलंय तर मला सांगतो बापूला बिन आणलं होतं इकडं. मग जाऊ दे म्हणलं, हे सारखंच मला सांगतो मागं ती किरी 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 किरी.
डोकं म्याळ होऊन बसले.
मग काय, मला कानातलं नाही ना, मला कानातलं घेत नाही. ह्यांना बुलेट घ्यायला पैसे आहेत तर मला कानातलं घ्यायला पैसे नाही. तर तुम्हाला सांगतो आज सकाळ सकाळी तुम्हाला सांगतो लवकर आलोय, दुकान उघडायच्या आधीच. तुम्हाला फोटो तसं माल सुद्धा लावला नाही बिचाऱ्यानं अजून. बघा नुसतं ते काय चांदी आहे थोडी थोडी. आताशी झाडलोट झाली आहे तोपर्यंत आलोय सकाळ सकाळी. रोज किरकिर रघु एकदाच हा, त्यांचं आपलं काय असेल ते आता पूजा ताईचा एकदाच फैसला मिटवून टाकू म्हणून तुम्हाला सांगतो आलोय.
सकाळ सकाळ भवानी पण चांगली असते.
आता कुठलं घेणार आहे काय घेणार आहे तुम्हाला सगळं तुम्हाला दाखवतो, कुठलं घेणार आहे काय घेणार आहे सगळं दाखवतो.
बापू सुद्धा घेऊन आलोय बघा.
असाच व्हिडिओ बघत राहा. पहिलं हाय तिला बरं का, तरी पण दुसरं मागती या. मग काय करायचं आहे, मग म्हणलं एकदाशी घ्यावा म्हणून आलोय बघा ज्वेलर्समध्ये. आता बघूया कुठली कुठली डिझाईन घेतोय काय घेतोय तुम्हाला दाखवतो बघा. या या बाबा घे बा ऐकलं तुझे आपलं काय पुन्हा म्हणाल अजून तुमच्या पसंतीनं असलं जाणलं तर हाय ते बघा. बघा इथं आताच दुकान उघडलंय बघा. कुठलं घेऊया नेमकं चांगलं असेल ते आपलं घेऊया. 2 ग्रॅमपर्यंत द्या जरा.
बरं.
नाही ताय दे पाडे दे पाडून कानातलं होय आज एवढं एवढं काय
शोभलं पाहिजे चांगलं.
ठीक आहे, लय बारीक होतं. किती ग्रॅमपर्यंत आहे?
2.5 ग्रामपर्यंत बसतो, 2-2.5.
अडीच ग्रॅम आहे का हे?
होय.
हॉलमार्क आहे ना?
होय. पासिंग करून देतो तुम्हाला, काय अडचण नाही. पासिंग करून देतो परत.
असं आहे काय?
हे जरा दिसत मोठं दिसतं. 2 ग्राम 390 मध्ये आहे.
2 ग्राम हो दिसायला कुठलं चांगलं तुमच्या म्हणण्यानं तिला शोभलं
390. तेच नाही, जरा चेहरा मोठा आहे जरा, मग दिसायला तर भारी दिसतंय.
ठीक आहे.
हां. हे
चेहऱ्यानुसार चांगली.
हां, चेहरा दिसायला चांगलं दिसतंय.
तर ही अशी आहे डिझाईन तुम्हाला दाखवतो बघा. बघा हे डिझाईन अशी आहे, ही अशी डिझाईन आहे बघा. ती या चेहऱ्याला भारी वाटते. जवळनं जावतो तुम्हाला, लांबनं लईच भारी दिसते. असं केलं का एकदम भारी दिसते. ते असं केलं का सगळं टोटल डिझाईन पण कळते आणि किती मोठं आहे.
आणि एकच घेऊन दोन घ्यायला लागतील दोघांना.
अरे दोनच घ्यायचे आहेत भावाला का कसं गेलं रे तुझं?
नाही फरक होईल.
हा नाही घेऊया तुझ्या बायकोला आपलं एकच कानातलं अडकवायचं
<laughs>
एकच. काय करायचं
नाही अजून बुलेट ताणून लावायचं.
मग काय ताणून लावली तर आता काय लावाय ठेवली आहे तिनं, घरी सुद्धा येऊ देना झाली ती. बऱ्याच डिझाईन आहेत आता.
होय, विविध प्रकारचे.
हे चांगलं.
बरं द्या तीस तुमच्या म्हणण्याने द्या ते दोन.
ही जोड आहे तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यात दावतो बरं का थोडं. तर हे आहे बघा अशी डिझाईन, जवळनं तुम्हाला दावतो बघा, लांबनं काय कळत नाही म्हणून म्हणलं समोरच्या.
बाबा दिघंचीतच आलोय बघा घ्यायला.
हां, एकदाशी तिच्या मागची कटकट आपली मिटवून टाकावं म्हणून आलोय बघा. तर डिझाईन कशी नक्की तुम्ही पण सांगा, काय वाईट घेतले का हे पण सांगा, काय म्हणजे तुमच्या म्हणण्यानं हॉलमार्क तेवढं असावं बरं का.
पण
हां, जबरदस्त, मला तर आवडली बरं का डिझाईन. आता तिला आवडते का नाही ती तिचा प्रश्न. एखाद्याला कसं आहे माहिती आहे का, आवडलं तर न आवडल्या करणार न उलटं सुलटं होणार. घ्यायचं आपलं काम शेवटी. ही फिरके काय म्हणते चकत्या
बसा ना.
आणि तिला वाटत होतं घेते ती का नाही ती, घेते ती नाही ती, पण शेवटी आपण घेतलंच ना.
लगा घेणार की भाऊ लगा मग. अरे थेंबे थेंबे तळे साचे. तिला वाटतंय माझी मला सगळं मी म्हणाल ती खरं झालं पाहिजे, असं कुठं होतंय का सांग बरं?
दम धरल तिथं थोर आहे, लय उतावळून चालत नाही रे.
हा चालत नाही. हे द्यायला लागल्यात बघा फिरकी बिरकी बसवून.
काय झालं नाही 1500. अरे बाबा,
2 ग्रॅम किती आहे म्हणला?
390 मिली.
2 ग्रॅम 390.
2.5 ग्राम झालं नाही.
तर बघा बघा ही पॅक करायला लागलोय बघा, ही घेतलंय बघा. नक्की तुम्ही बी सांगा डिझाईन बघा, ह्यात बरोबर लावलंय. आता ही डबी घेऊन जाणार, तिला पण अचानकच देणार आहे, तिला पण सांगितलं नाही. तिला वाटत होतं घेते ती का नाही ती, घेते ती का नाही ती, म्हणून म्हणलं एकदाशी घे हवा. काय आबा बघ ना का तुझ्या बायकोला घ्यायचंय बरं आहे का काय,
आता सरप्राईज झाला असं घेतलं जा, घेतले म्हणजे वाईट नाही, आपल्याला पसंत पडले चांगले, एक नंबर घेतले.
तर पुन्हा तुला पण ताणून लावलं आणि मला पण लावल.
सोनं महाग थोडा स्वस्त आहे. मी
मग काय मुलकाचं महाग सोनं आहे, पाकिट फरक दिलंय बघा तिने. बघा हे असं तुम्ही पण सांगा नक्की कमेंटमध्ये कसं आहे काय.
दिघंची मध्ये आलो, दिघंची मध्ये.
दिघंची मधनं घेतलंय बघा.
द्या इकडे, द्या इकडे.
लगा काय खुश बी झाला का चेहऱ्यावर लगा तुझ्या लगा.
अरे लय खुश झालो, लय म्हणजे लय खुश.
आयला काय का म्हणा
कारण का 2-3 महिने झाले इतकं टेन्शन आलं मला की घरात राहायला सुद्धा अवघड झालं.
बायकोन दडपण बायकोन दडपण दिले मला, तू नाराज आहे बा काय का म्हणला.
नाही नाही, नाराज नाही.
हा अरे एकदा घाल तुझ्या कानात, आता कानात घाल.
आता डायरेक्ट आलोय घरी. काय चांगले एक नंबरच आहे.
हा एक नंबर घेतलंय आता. आणि आता काय सारखी किरी किरी करू नको ना, तिच्या अपेक्षा वाढत जातील या.
नाही नाही, कशा अपेक्षा वाढली अरे गरिबीत नाही एवढं घेतली महत्वाचं आहे.
तू म्हणला म्हणून मी घेतलं बरं का डेअरिंग करून, तू म्हणल्यामुळं, नाही तर माझी इच्छाच नव्हती ते घ्यायची इच्छा नव्हती मला.
ना आपण तिला 2-3 महिने चाळवलेच की.
जरा ते आडवी आणते रे जरा मायानं मला घ्या म्हणल्यानं माणसं कसं आहे एखादं पैसे पैसे माया लावून घेतं का नाही, तर हे ताट बोलते, त्यामुळं नको वाटत तुम्हाला.
मग काय, मग काय, काय करायचं.
हां तर दोस्तानो तुम्हाला सांगतो आता घेतलंय बितलंय सगळं झालंय. हे दादा काय ऐकणार चहाच पिऊन जावं मला तर काय ती चहावाला पण कुठं राजवाडी चौकात अडकलं या.
या की.
एक नुसतं फोन चाला ना, आम्हाला पण जाय नाही, पोरं शाळेत सोडायला जायचं तुम्हाला सांगतो.
बापू, अय बापू, बापू, आता आईला म्हणायचं, ताईला कानातलं आणलंय, कालवा करायला नाही अजिबात.
कसलं आणलंय? नवीन आणले म्हणायचं. काय म्हणायचं?
बापूचं काय नाही बघा, बापून नवीन घेतलं जुनं. आता तो आहे पुराव्याला, नवीन घेतलं नाही पुन्हा म्हणून जुनं आणलं, नवीन घेतलं ना आपण. हा बापू सुद्धा होय म्हणतोय बघा. पुन्हा तिचं काय तुम्हाला सांगतो, आणलं कुठनं तर भांगारमधनं म्हणणार पुन्हा जुनं, उलटं लावायला काय झालं. म्हणून तुम्हाला सांगतो व्हिडिओ काढून मी प्रत्यक्षात. अहो तुम्हाला सांगतो कुठली पण गोष्ट झाली तर आता काय एखाद्या गडबडीत व्हिडिओ काढत नाही काय नाही, त्यामुळे तुम्हाला सांगतो पुन्हा म्हणणार व्हिडिओ प्रूफ कुठं आहे, म्हणून म्हणलं व्हिडिओ काढ नाही, काढणारच नव्हतं व्हिडिओ.
आम्ही सगळी खरेदी इथनंच करतो.
आता ही चहावाला कधी येतोय कोण आता, अहो राहू द्या, नसलं तर प्या.
कसं 2 मिनिटं राव.
अहो बसत काय पोरं शाळा सोडायची ती गडबड आहे, पुढची वड लागती या कराय बाप. यांना आम्ही लय गडबड केली आहे तुम्हाला सांगतो, आल्या आल्या माल सुद्धा लावला नाही अक्षरशः, मग इतक्या गडबडीनं नुसतं कुलूप काढते तोपर्यंत आम्ही पुसलो इथं.
तुम्हाला किती दिवस
वर काय म्हणलं पाटणारी, आधीच फोन करून ठेवलं होतं गुपचूप, घरी अजून कोणाला माहीत नाही आणलंय नाही कुठं चाललंय.
आणि सेवा अगदी तत्पर असते, जलद गतीनं.
हा घरी अजिबात इकडचा काना इकडं सुद्धा माहीत नाही. हे काम करताना असं करावं लागते, कुठली पण गोष्ट करताना डायरेक्ट घ्यायचं म्हणलं मनात आलं का घ्यायला उशीर लागतोय सांगा बरं, घ्यायला अजिबात उशीर लागत नाही.
डायरेक्टच आम्ही आलोय, अजून घरी कोणाला माहित नाही.
कसं आहे त्याला टाइम लागतो, वेळ यायला लागती. तुम्ही सगळेजण म्हणत होता घ्या एकदा पूजा झाला कानातलं घ्या, तिला घेतल्यानं पुन्हा भांडण करणार नाही. मग आता सगळ्या तुमच्या ह्याच्या सगळ्यांच्या म्हणण्यानं घेतलंय बघा, तुम्हाला आता दावलंय आता घेतलेलं ही सगळं. आता मी तर घ्यायचं काम केलं या, आता तिला आवडू ना आवडू तिचा प्रश्न. पूनमला हायच असलंच, पूनमला ह्यांनीच गिफ्ट दिलं तर तुम्हाला सांगतो, खोटं बोलत नाही तुम्हाला सांगतो. ओ दिलतं का नाही गिफ्ट?
होय, दिलं होतं की.
हा यांनीच गिफ्ट दिलतं, कधी आदनं मधनं देते यांच्या इच्छेनं आपलं गिफ्ट. मग आता आम्ही पण कायम खरेदी करताना इथनंच करतो, त्यामुळं असं तिला वाटत होतं की मी माझ्याच पैशात घेतलंय, पैशा बिशान काय नाही तसलं, तिला गिफ्टच दिलतं, खरं गिफ्टच दिलतं. म्हणून आता तिला बिन तिच्यासारखं सेम, उलट जास्त ग्रॅमचं घेतलंय, ते जरा 2 ग्रॅमचं होतं, की 2 ग्रॅमच्या वर आहे, 300 पॉईंट किती आहे, 3 ग्रॅम, 2 ग्रॅमच्या वर आहे ना, म्हणजे जवळजवळ 2.5 ग्रॅमचं आहे, थोडंफार कमी आहे ना तर 2.5 ग्रॅमचं झालंच मोठंच.
2 ग्राम 3 2.5 ग्रामचं.
तब्येतीत जेव्हा म्हणल्यानं जरा मोठं घ्यायला लागतं या <laughs> झोपलं पाहिजे का नाही. तर रस्ताना आता आम्ही निघालोय घराकडे बघा. तर सांगा नक्की कमेंटमध्ये डिझाईन कशी आहे काय. ए लका चल चल, चहावाला काय येत नाही, जातो आता आम्ही. अहो कशाचे 2 मिनटं आले का काय अवघड.
आले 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 आले. ते थांबा 2 मिनिटं.
बघू आता ह्यांचा मान करून जातो 5 मिनटं ते चहा पिऊन, आपलं पितच नाही पण आपलं काय दूध आहे म्हणजे दूध प्या.
हो, या की लवकर.
तर चला बाय बाय.
हॅलो.